चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बघा तोडगा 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 कसा बनवायचा, काय बनवायचा, कुठे उपलब्ध आहे, या सर्वाचे व्हिडिओज तुम्ही आतापर्यंत बरेचसे बघितले असतील, बरेचशा जणांनी याबद्दलचे व्हिडिओज टाकलेले आहेत. पण तेच जर का तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही घरच्या घरी कसा हा तोडगा बनवू शकता किंवा तुम्हाला जर का विकत आणायचा असेल तर तुम्ही कसा कुठून घेऊ शकता, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला मिळाली असेल. पण तरी सुद्धा त्यामध्ये थोड्या काही गोष्टी आहेत, तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत किंवा घरगुती वस्तूंमध्ये तुम्ही कसा तो तोडगा उपलब्ध करून तुमच्या घरात पुढे नवीन वर्षात येणाऱ्या संकटांना टाळू शकता. आता मला हा एक प्रश्न आला होता की हे जे तोडगा लावणं आहे हे गरजेचंच आहे का? बघा, गरजेचं आहे असं नक्की नाही, असं अजिबात नाही. पण तोडगा जर का तुम्ही तुमच्या घरात लावला तर आपण कसा कोवळा बांधतो, आपल्या घरात निगेटिव्ह एनर्जीजपासून आपण लांब राहण्याचा प्रयत्न करतो, तर त्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. आणि आता आपण नवीन वर्षात जातोय, म्हणजे आपला मराठी नवीन वर्ष आपला सुरुवात होतोय, तर त्यामुळे नवीन वर्षात काय काय सेवा करावी, कसं आपलं वर्ष व्हावं ह्याची प्रार्थना म्हणून हा तोडगा असतो. आणि ह्या तोडग्यापासून आपल्याला भरपूर पुढचे फायदे सुद्धा होतात. ते काय कसे होतात ते सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, हा तोडगा तुमच्या घरातलं धनधान्य, लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक परिस्थिती, संकटनाशन तोडगा हा आहे. त्यामुळे तुम्हाला हे काय काय करायचंय, कसं, हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर हा जो गुढीपाडवा तोडगा आहे हा बालाजी कवच प्रवेशद्वारावर बाहेरील बाजूने तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे घरात वाईट गोष्टींचा प्रवेश होत नाही. तर ह्यासाठी तुम्हाला ह्या तोडग्याला जेव्हा तुम्हाला लावायचा आहे तर तो लावण्याच्या आधी तुम्हाला त्या तोडग्यावर जो तोडगा तुम्ही तयार करणार आहात त्या तोडग्यावर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप हा करायचाच करायचा आहे. 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप हा तुम्हाला पूर्ण करायचाच आहे. त्यानंतर चैत्र पाडव्याच्या दिवशी वडाच्या झाडाची, म्हणजे आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या तुम्ही लिंबाची पानं आणायला जाणारच आहे, तसंच वडाच्या झाडाची तुम्हाला 3 इंच लांबी मुळी व रंगारी हिरडा ते तुम्ही कोणत्याही आयुर्वेदिक शॉपमधनं घेऊ शकता. कुटुंब प्रमुखाने, म्हणजे तुमच्या घरात तुम्ही 4 जण असाल तर तुमच्या मिस्टरांनी, तुम्ही पूर्ण मोठ्या फॅमिलीत असाल तर तुमच्या घरात जे सर्वात मोठे असतील त्यांच्या हाती, त्यांच्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे, म्हणजे सगळ्यांनी एकत्र बसायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायची आहे सगळ्यांनी बसून, तसं तुम्हाला ते करायचंय. त्यानंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्याची पूजा करायची आहे. पूजा म्हणजे आता प्रॉपर आपण जसं मंत्र जप करणार आहोत, सगळ्या गोष्टी करणार आहोत, तशी ती पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर त्यावर तुम्हाला ओम वनस्पते नमः ह्या नाममंत्राने तुम्हाला जप सुद्धा करायचं, म्हणजे हे तुम्हाला म्हणायचंय. त्यानंतर खडी साखरेचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. खडी साखरेचा तुम्हाला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर या सर्व वस्तू म्हणजे रंगारी हिरडा, त्याचबरोबर तुमचं ते 3 इंच वडाची मुळी, ती तुम्हाला लाल पिशवीत भरून प्रवेशद्वाराच्या चौकटीस आतील बाजूस बांधायची आहे. आतल्या बाजू, आता तुम्ही माझं प्रवेशद्वार बघू शकता, त्याच्या आतील बाजूस तुम्हाला ती बांधायची आहे, ती टांगून द्यायची आहे तिथे तुम्हाला. या तोडग्याने घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व सर्व संकट दूर होतात आणि त्यांचे संरक्षण सुद्धा होते. तर त्यामुळे तुम्हाला हे छोटीशी गोष्ट बघा, वडाचं झाड आणि रंगारी हिरडा तुम्हाला आणून तर त्यामध्ये एकत्र करायचा आहे, लाल कपड्यात बांधायचं आणि वरती टांगून द्यायचं. झालं, आपण कोवळा बांधतो, सगळं करतो, त्या पद्धतीनेच तुम्हाला ते करायचंय. आता धनधान्य समृद्धी कारक. आता धनधान्य तुम्हाला जर का घरात वाढवायचं असेल, आर्थिक परिस्थितीनुसार, आर्थिक गोष्टीनुसार तुम्हाला त्यावर कार्य करायचं असेल तर हा तोडगा गुढीपाडव्यास किंवा ह्या दिवशी जमले नाही, म्हणजे उद्या जर का तुम्हाला जमलं नाही तर पुढच्या येणाऱ्या कोणत्याही बुधवारी शुभयोगात तुम्हाला बांधायचा आहे. जी मागच्या वर्षाची जर का तुमची कोणती जुनी पोटली असेल ती पाण्यात तुम्हाला प्रवाहित करून टाकायची आहे आणि नवीन पोटली तुम्हाला तिथे लावायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काय काय घ्यायचं आहे, तांब्याचा एक गोल तुकडा, तांब्याच्या छोट्या पादुकांचा जोड, नवे गहू एक मूठ, एक अखंड हळदीचा तुकडा, एक मोठा हिरडा, एक मिठाचा खडा, एक मूठ नागकेशर, हे सगळे साहित्य तुम्हाला हळदीने पिवळ्या केलेल्या कपड्यात, पांढरा कपडा घ्यायचा आहे, तो हळदीने पिवळा पिवळा करून घ्यायचा आहे. कपड्यात घालून पिवळ्या दोऱ्यानेच, तो पिवळ्या दोऱ्यानेच तुम्हाला शिवून घ्यायचा आहे आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्यानंतर त्या पोटलीची ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः असं म्हणून या नाममंत्राने पंचोपचारे तुम्हाला पूजा करायची आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर हा धनधान्य समृद्धिकारक आहे, म्हणजे तुमच्या घरात आर्थिक अडचण, धन पुरत नसेल, पैसा पुरत नसेल, घरात धान्याची कमतरता वाटत असेल तर यासाठी तुम्ही हा तोडगा करू शकता. त्यामध्ये तुम्हाला अजून जी सेवा करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. ती पोटली उजव्या हातात घेऊन श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करायची आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात याची एक माळ. श्री विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात याची एक माळ. आणि त्यानंतर कुबेर मंत्र, ओम कुबेराय नमः किंवा कोणताही कुबेर मंत्र तुम्ही तिथे म्हणू शकता. हे जप करून तुम्हाला तिला गुगुळाच्या धूप दाखवायचा आहे आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली बांधायची. म्हणजे घराचा जो ईशान्य कोपरा आहे, आता माझ्या घराचा हा ईशान्य कोपरा आहे, तर इथे तुम्हाला कॉर्नरला ईशान्य कोपऱ्यात ती पोटली बांधून द्यायची. जिथे कुठे ईशान्य कोपरा असेल तिथे तुम्हाला ती पिवळ्या दोऱ्यानेच बांधायची आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट जी आहे ती आपल्याला करायची आहे. जर का तुमच्याकडे स्वतःचं शेत असेल, स्वतःचं गार्डन असेल, काही असेल, तर तुम्हाला त्यामध्ये थोडासा एक खड्डा करायचा आहे. त्या खड्ड्यात एक वेळा भूसुक्त म्हणत अभिषेक करायचा आहे आणि करून एक माणूस जेवेल एवढा नैवेद्य तुम्हाला त्या खड्ड्यात ठेवायचा आहे. व हे भूमिरूपिणी सीता माते, आपल्याच कृपेने प्राप्त झालेल्या या अन्नाचा नैवेद्य आपणास अर्पण मी करत आहो. या असीम कृपेबद्दल त्यांना धन्यवाद आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे. सीता मातेला हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. कोणत्याही शेतात जाऊन करू शकता किंवा तुमच्या घरात तुमच्याकडे एखादं गार्डन असेल, एखादी मोकळी जागा असेल, चांगली जागा, कुठल्याही जागेत जाऊन करू नका. चांगली जागा म्हणजे तुमच्या घरातलं गार्डन, खालचं गार्डन असेल किंवा तुमचं स्वतःचं शेत असेल, छोटंसं तुमचं छोटं घरातलं जर का तुमचं मिनी गार्डन असेल, तिथे तुम्ही ती गोष्ट करू शकता. अशी विनंती करून तो नैवेद्य तुम्हाला त्या खड्ड्यात पुरायचा आहे आणि सीता मातेला सांगायचंय की तू आम्हाला जे हे धनधान्य पुरवते त्याच्याबद्दल खूप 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 धन्यवाद. ह्या पद्धतीचा जो तोडगा आहे हा तुम्ही घरी बसून ह्या वस्तू आणून करू शकता. ह्यात तुम्हाला काय काय लागणार आहे ह्याची सगळे सामग्री मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्यामुळे तुम्ही जाऊन त्या वस्तू तशा विकत घेऊन येऊ शकता आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही पोटली तयार करू शकता. उद्या तुम्हाला ती बांधायची आहे. धनधान्याची पोटली जी आहे तुम्ही कोणत्या बुधवारी जरी केली तरीही चालेल. आणि जी दुसरी जी तोडगा आहे, जे फक्त वडाच्या झाडाच्या मुळीचा आणि हिरडाचा आहे, ते तर तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता. तर ह्या छोट्याशा गोष्टी नक्की करून बघा. ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी बघा 100% नाही, 20%, 30%, 40% हा नक्कीच फरक पडतो आणि हा फरक झालेला आपल्याला जाणवतो. दिसून येत नाही असा पर्टिक्युलर की अरे बघा हा फरक झालाय असं नाही, आपल्या आयुष्यात बदल घडत राहतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. त्याचबरोबर हा तयार तोडगा जवळच्या कोणत्याही केंद्रात जाऊन तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे आता बघा, आता ही वेळ राहिलेली नाहीये की तुमच्यापर्यंत तो तोडगा पोहोचेल, कारण कुरिअर सर्व्हिस ह्या सगळ्या खूप या असतात, त्यामुळे शक्य नाही ते. त्यामुळे कोणत्याही जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही ते तुमच्या घरात डायरेक्ट आणून लावू शकता. तर भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.